बातमी आहे नंदुरबारमधून. आदिवासी आरक्षण बचावासाठी आदिवासी समाजाकडून विराट मोर्चा. संपूर्ण महाराष्ट्रात आरक्षणाचे वातावरण तापलेले असून अलीकडे मराठा समाजाने हैदराबाद गझेटियरचा आधार घेऊन मराठा हा कुणबी जातीचा असल्याचे सांगत मराठा कुणबी एकच म्हणत आंदोलन करून आरक्षण लागू करण्याचे परिपत्रक काढण्यास सरकारला भाग पाडले. त्याच धर्तीवर वंजारा समाज हा देखील तेलंगणा राज्यात अनुसूचित जमातीत व इतर राज्यात एस सीमध्ये असून महाराष्ट्रात देखील बंजारा, वंजारी, लमाण इत्यादी जातीच्या अनुसूचित जमातीत समावेश करावा अशी असंख्य मोर्चे बांधणी करत मागणी लावून धरली आहे. त्याचाच एक विरोध म्हणून आदिवासी समाज देखील अनुसूचित जमातीत कोणत्याही समाजाला समाविष्ट करू नये याचा विरोध आज रोजी धडगाव तालुक्यात भव्य असा मोर्चा काढत धडगाव तहसील कार्यालय येथे निवेदन दिले आहे. आदिवासी समाजात वंजारा असो अथवा इतर कोणत्याही जातींना अनुसूचित जमातीत समावेश करण्यास आमचा कायम विरोध आहे. यासाठी सविस्तर निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी विद्यमान लोकप्रिय आमदार आमशा पाडवी, खासदार गोवाल पाडवी, माजी मंत्री N K C Padvi, Sitaram Pawara, C K Padvi, Ratan Padvi, नगराध्यक्ष धनसिंग पावरा, हरसिंग पावरा, विजय पराडके, शिवाजी पराडके, सामाजिक कार्यकर्ता पेंदा पावरा, प्रवीण पावरा, एंड वसंत वळवी, ॲडव्होकेट छोटू वळवी, आदिवासी आरक्षण बचाव समिती तसेच संपूर्ण वकील टीम सह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. आपल्या अक्राणी न्यूज, धडगाव.
आज महाराष्ट्रात जे काय सध्या वातावरण आहे, अ, हैदराबादच्या गॅझेटच्या नावाखाली आणि जसं मराठा आंदोलन झालं, त्या मराठा आंदोलनासाठी गॅ- गॅझेट, हैदराबादचं गॅझेट काहीतरी आधार घेतल्याने त्यांना ते जी आर काढतायत, देतायत, दिलं, असं जे चाललंय, त्यात आता नवीन विषय परत आला आहे की हैदराबादच्या गॅझेटमध्ये जे बंजारा समाज आहे, या बंजारा समाजाला खरं म्हणजे मेहेंदू ट्राईब असं म्हटलेलं आहे. आणि एका ठिकाणी त्या गॅझेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं की शेतकरी जात मग ओबीसीमध्ये असतील तर त्या गॅझेटला आधार धरून ते आदिवासीमध्ये आरक्षण मागण्याचं काही कारण नाही. आणि मी सुरुवातीला माझ्या भाषणामध्ये बोललो तसं एकोणीसशे त्रेसष्टपासून बंजारा समाजाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे होते. अकरा वर्षात ते करू शकले नाही. त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब विरोधी पक्षात नेता होते, सगळ्या केंद्रात त्यांचं सरकार होतं. केंद्र सरकार कधी ह्या कायदा पास करू शकले असते. राज्यात त्यांचं सरकार आलं होतं, तिथला काय इथला कायदा करून केंद्राकडे तो कायदा पास पाठवून ते हा निर्णय घेऊ शकले असते. पण ते मानववंशशास्त्रज्ञ, अँथ्रोपॉलॉजिस्ट म्हणतो आपण, आदिवासींचा खरा अभ्यास करणारे, याही पूर्वी इंग्रजांच्या कालावधीमध्ये हिरालाल रसेल या नावाचे जे काही मानववंशशास्त्रज्ञ अँथ्रोपॉलॉजिस्ट होते, त्यांनी आदिवासींची लिस्ट जी आता राज्यघटने.